पण खोक्यानी काय काय राडे केले तुम्ही बघितले. हरणाचे कातळे सापडलेत, काही हरणाचे शिंग सापडलेत, काही मोराचं.
खूप दिवसापासून तिथे जाळी लावण्याचा प्रकार चालू आहे आणि त्याच्यामध्ये काळवीट, हरण, ससे जे वन्यजीव प्राणी आहेत ते धरलेलेच आहेत, पकडलेले आहेत. ते आमदार गेल्या 3 महिन्यापूर्वी अधिवेशनामध्ये हे सगळी लोक, जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, भास्कर जाधव, जितेंद्र आव्हाड, सगळे लोक बोलत होते की मारेकऱ्याला अटक करा, मारेकऱ्याला जात नसते, मारेकरी जातीमुळे बोलत नाही, आम्ही मारेकरी म्हणून बोलतो. मग आता हल्ला करणारा मारेकरी नाही का? हा गुंड नाही का? 20-20 15-15 दिवस गुन्हा दाखल करून घेतला जात नाही. मग हे काय आता अधिवेशन चालू आहे, हे त्या आमदार वगैरे हे खासदार झोपलेत का, जागे नाहीत का? आणि
तुमच्या
माजी मंत्री आमदार ज्याला स्वारी खोक्या म्हणतो, माजी मंत्री सुरेश धस आमदार सध्याचा स्वारी खोक्या म्हणतो, समजून घ्या तो खोक्या काय आहे.
बीडचा बिहार खरा सुरेश धसनी खोक्यानी केला आहे. देतानी गपची पैसे देतोय, सुरेश धसच्या बायकोचे पैसे देते सावकारकीला. आणि
सतीश उर्फ खोक्या भोसले याचे कारनाम्याचे व्हिडिओ जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेत आणि याच्यावरती कारवाई व्हावी ही शिरूरकरांची मागणी. आज शिरूर पूर्णतः पाहिलं गेलं तर बंद ठेवण्यात आले. माझ्यासोबत शिरूरकर आहेत. दादा, काय मागणी आज मोर्चाच्या माध्यमातून?
आमच्या मागण्या एकच आहेत. हा आपला सतीश भोसले उर्फ खोक्या, ह्या खोक्याचा वरद हस्त कोण आहे आणि आतापर्यंत अटक का नाही झाली? गुन्हा दाखल होऊन 19 तारखेला हा प्रकरण घडलंय. आतापर्यंत एकाही पोलीस स्टेशननी आणि कुणी SP ऑफिसने सुद्धा त्याची दखल नाही घेतली. म्हणून सर्व जनता त्या कुटुंबावर जे अन्याय झाला त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहिले, त्यांना न्याय मिळावा यासाठी शिरूर तालुका बंद. आणि जर अजून 2 दिवसात जर अटक नाही झाली तर याचा उद्रेक वेगळा होईल. म्हणून आम्ही शिरूर तालुक्याला सगळ्याला आव्हान केले. पण खोक्यानी काय काय राडे केले तुम्ही बघितले. हरणाचं काल 16 हरणाचे कातळे सापडलेत, काही हरणाचे शिंग सापडलेत, काही मोराचं सापड आहे, सगळं गांजा सापड आहे, पुन्हा हे आपलं
तरी एवढ्या दिवस का कारवाई केली गेली नाही?
ते त्याच्यासाठी मोर्चा काढतो ना आम्ही. यासाठी कारवाई नाही केली त्यासाठी आम्ही मोर्चा काढायला. कारवाई का नाही केली पोलिसांनी आणि SPनी, त्यासाठी मोर्चा काढायला आम्ही. शिरूर बंद करून मोर्चा त्यासाठी काढाय.
ढाकणे कुटुंब जे आहे ते पोलीस प्रशासनापर्यंत गेलं, पण त्यांची काही वेळ जे आहे ते नोंद तक्रार त्याची घेतली नाही असं देखील कळतंय.
100% त्या पोलीस स्टेशनला 2 बारे आले, त्यांची तक्रार न घेता दवाखान्यात जर लेटर दिलं आणि लेटर देऊन सनी उडाउडीचं उत्तर केलं. पोलीस हा
असा संशय आहे की त्या दरम्यान सुरेश धसांचा त्या पोलीस स्टेशनमध्ये फोन वगैरे गेला असा संशय वगैरे?
100% तुम्ही मागितलं असन, तुम्ही बघितलं असन, माझा धोतड तिथं PI आहे माझा, म्हणजे तो शासनाचा नाही, ते प्रायव्हेट का काय मला कळत नाही, पण माझा PSI PI आहे, API, त्याच्यामुळं मी तिथं सांगितलं दोन्ही पाट्याचे गुन्हे दाखल करा. पण 19 तारीख ते आज किती आहे? 10 आहे ना, 9 तारीख आहे.
बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. काय शिरूर बंदची हाक देण्यात आली आहे, मोठा प्रतिसाद मिळतोय, आता काय मागणी? तुमच्याच गावातील ते ढाकणे पीडित कुटुंब आहे, या अगोदर कधी त्या ठिकाणी जाळे वगैरे लावण्याचा प्रकार चालत होता?
खूप दिवसापासून तिथे जाळे लावण्याचा प्रकार चालू आहे आणि त्याच्यामध्ये काळवीट, हरण, ससे जे वन्यजीव प्राणी आहेत ते धरलेलेच आहेत, पकडलेले आहेत. त्याच्यानंतरही ते अडवायला गेले म्हणून त्यांच्यावर हल्ला झाला आणि तिथे गावातलं कोणी नव्हतं, ते ठराविकच ते एकटे गेले होते. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा गेला आणि बऱ्याच 8-9 लोकांनी येऊन त्यांच्यावरती हल्ला केला. गावातली लोकं येईपर्यंत तिथून निघून गेले होते. आता आमचं असं मत आहे की आजपर्यंत मारेकऱ्याला जात नसते, हे सगळे आत्तापर्यंत आपल्या माध्यमातून चॅनलच्या सगळ्या राज्यभर देशभर चालू आहे. गेली 3 महिने तोच विषय चालू आहे. आता 3 महिन्यामध्ये, गेल्या 3 महिन्यापूर्वी अधिवेशनामध्ये हे सगळी लोक, जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, भास्कर जाधव, जितेंद्र आव्हाड, सगळे लोक, हा इथले आमदार, सगळे लोक बोलत होते की मारेकऱ्याला अटक करा, मारेकऱ्याला जात नसते, मारेकरी जातीमुळे बोलत नाही, आम्ही मारेकरी म्हणून बोलतो. मग आता हल्ला करणारा मारेकरी नाही का? हा गुंड नाही का? 20-20 15-15 दिवस गुन्हा दाखल करून घेतला जात नाही. मग हे काय आता अधिवेशन चालू आहे, हे त्या आमदार वगैरे हे खासदार झोपलेत का, जागे नाहीत का? आणि
तुमच्या गावाच्या शिवाराच्या परिसरामध्ये तो हरणं वगैरे पकडण्याचे जाळे लावित होता, त्या दरम्यान तुम्ही ग्रामस्थांनी वगैरे काही कारवाईची मागणी या अगोदर केली नाही?
नाही, ते कसं होतं, ते निदर्श लावायचे पण ते त्यावेळेला त्या ठिकाणी सापडत नव्हते ना, कुणी लावली. ज्या वेळेला ते सापडले त्यांनी विचारणा केली. दिलीप ढाकणे आणि ते गेले होते, त्यांचा मुलगा नंतर गेला, त्यांना मारत होते. विचारणा केल्यावरती त्यांच्यावरती हल्ला केला. हल्ला केल्यानंतर SP ऑफिसला केस दाखल नाही करून घेतली, शिरूरला नाही घेतली, ते म्हणले दवाखान्याचा. त्याच्यानंतर आत्ता सुद्धा काल रात्री आत्तापर्यंत मोर्चे झाले, कुठे कुणी चांगलं का, रात्री APIनी धोरकट साहेबांनी पत्र काढले रात्री 9-9:30 वाजता की 37/1-3 कलेक्टरने आदेश काढलेत आणि ते तुम्ही जर एकत्रित जमलात तर आम्ही गुन्हे दाखल करू आणि दुकानं जर बळजबरीने बंद केले तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करून ती झालेली नुकसान भरपाई घेऊ. मग तुम्ही याच्या आधी मोर्चे झाले, याच्या आधी बंद झाला, तेव्हा कुणी अडवलं, तेव्हा तुम्ही पत्र काढलं का? मग आजच का काढलं? आम्हाला या केसमधून आयोची बदली पाहिजे, आम्हाला ते आयो म्हणून नाही पाहिजे. जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही बावी गावातले आणि तालुक्यातले सगळे आमरण उपोषण करू, अन्न त्याग करू, आम्ही गाव उपोषणाला बसणार आहे. आणि फॉरेस्टवाल्यांना सगळ्या दुनियातलं कळतं, आपण एखाद्या त्यांच्या फॉरेस्टमधून बाईक घेऊन जात असेल तर ते अडवतात, गुन्हा दाखल करायचा म्हणतात. एखाद्याला आपल्याला शेतीला किंवा घराला वीज न्यायची असेल तर फॉरेस्टवाले त्याच्यामध्ये पोल लाईटचा खांबा राहू देत नाहीत, गुन्हा दाखल करतात. मग आता तुमचे पशु प्राणी वन्यजीव एवढे पकडून मारले गेलेत, अजूनही तुम्ही अवशेष सापडले तरी FIR देत नाहीत, FIR करत नाहीत. तुम्ही सांगता की आम्ही फॉरेन्सिक विभागाला पाठवले. अरे तुम्हाला जो मुद्देमाल भेटला आहे त्या मुद्देमालाचा FIR करून द्या ना. त्याच्यानंतर जो रिपोर्ट येईल फॉरेन्सिक विभागाचा ते कोर्टामध्ये पाहू ना. आज काय त्याचा विषय आला? आज तुमचा FIR करणं, मुद्देमाल सापडलाय, जे साहित्य सापडलंय त्याच्यावरती FIR करणं, कुठे सापडलंय स्पॉट लिहिणं.
खोक्या भोसलेचे अगोदरचे कोणकोणते कारनामे?
सर, एक माजी मंत्री आमदार ज्याला स्वारी खोक्या म्हणतो, माजी मंत्री सुरेश धस आमदार सध्याचा स्वारी खोक्या म्हणतो, समजून घ्या तो खोक्या काय आहे. 15 गुन्हे, गंभीर गुन्हे 15, तरी आणखी त्याच्या केसाला धक्का लागलेला नाही का, हे समजून घ्या तुम्ही. तर त्याच्या इथला आमदार शिरूरचा सुरेश धस नाही, तर शिरूरचा आमदार आहे खोक्यावर सतीश भोसले. सर्व शिरूरचं जे काळे धंदे हे खोक्या भोसले चालू होतोय. त्यामुळं या खोक्यावर आणि खोक्याचा जो आका आहे सुरेश धसवर कडक कार्य करण्यात येईल. आणि सुरेश धस ह्या खोक्या यांचे CDR तपासून, PI Dhotrad यांचे CDR तपासून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि सर्वात पहिली मागणी आहे, हा जो पोलीस आहे तपासणी अधिकारी याची पहिली इथून बदली करण्यात यावी. हा सर्व करत आहे, त्यांना 100% त्याची साथ आहे.
खोक्या भोसले याच्यावर कारवाई सोबतच सुरेश धसावरती कारवाई करावी ही देखील मागणी आहे.
बीडचा बिहार खरा सुरेश धसनी खोक्यानी केला आहे, कारण की जसा आमदार सुरेश धस झाला तसा खोक्या डिंगारला आणि खोक्यानी हरणं मारले, काळाटं मारले, मोर मारतोय, लोकाला मारतोय. सावकारकी कुठं 10,000 रुपये रोजाने असते का? देताना गपचीप पैसे देतोय. सुरेश धसच्या बायकोचे पैसे देते सावकारकीला, आणि याला गुन्हा दाखल करायला कधी इतके दिवस लागतात का? त्याच्या घरी हरणाचं मटण सापडलंय, वाघुरी सापडल्यात आणि सुरेश धस म्हणतो माझा PI आहे, मी बोलतो त्याला. हा प्रायव्हेट PI आहे का? प्रायव्हेट पॉलिटिशियन आहे का? सरकारी कर्मचाऱ्याला जर स्वतःच करीत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्राला खूप वेदना लागणारी बाब आहे. त्याच्यामुळे कडक कारवाई सुरेश धस आणि खोक्यावरती लवकरात लवकर केली पाहिजे, नाहीतर हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात चिघळणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शिरूर बंदचे हाक देण्यात आले आणि बऱ्यापैकी दुकानं जे आहेत ते बंद केली गेलेली आहेत आणि या ठिकाणी एक वेगळं स्वरूप जे आहे ते बंदचं आपल्याला पाहायला मिळते. आणखीन काही आपल्याला अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्य दुजबडिया, शिरूर.